तर हे pineapple लावून 2 दिवस झाले आणि खूप मस्त छान त्याला मुळ्या पण आल्या. तर कसं लावलंय तर तेच बघा.
हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण.
तर मंदिरामध्ये गेलो होतो, आज होता शनिवार, तर म्हटलं दर्शन वगैरे करून आलो. सगळं काही शूट वगैरे केले, तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, नक्की समजेल. आणि आणखी एक तुमच्यासोबत शेअर करायचं आहे का जे मी अननस लावलेलं आहे तर ते कसं लावलं होतं, काय लावलं, ते सगळं काही तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि बाकीचे शेअर करणार आहे. म्हटलं चला आज मंदिरामध्ये जाऊया, माळ वगैरे पण घेऊन जायची होती तर तिथं भेटते रुईच्या पानांची आपल्याला जशी घ्यायची असते ते, तर तोच गंध मी तिथं लावलेला आहे. तर तेल असल्यामुळे थोडंसं खाली आला. मी शूट घरी आल्यानंतर करत होते, कारण जे होतं इंट्रोडक्शन तर ते द्यायचं राहिलं होतं. म्हटलं चला तर ते तुमच्यासोबत शेअर करूया. तर अननस मी कसं लावलं होतं तेच दाखवते. तर आता मस्त छान त्याला मुळे आलेलं आहे, अजून मातीमध्ये लावायचं बाकी आहे. तर मी ते लावल्यानंतर पण तो व्हिडिओ शेअर करेन. आणि हे थोडंसं जुना व्हिडिओ आहे, म्हणजे जवळपास आम्ही यात्रेला गेलो होतो, पण आज सहज मी मोबाईलमधले व्हिडिओ डिलीट करत होते तेव्हा आठवलं, अरे हे तर तुमच्यासोबत शेअर केलंच नव्हतं. तर हे प्रसाद वगैरे घेऊन आलेले होते तिथून, तर तुम्हाला दाखवते. आणि हा पेढा तर मला खूप जास्त आवडतो, तर तेच होतं काय काय आणलेलं आहे ते पण दाखवते.
हातात घालायचे. त्यानंतर हा कमरपट्टा, चकली, हे टोपी आद्विकची घालून बघ. हा पण कमरपट्टा, हे पिल्लूचं ट्रॅक्टर, हे पिल्लूचे कपडे, ही माझी पर्स. आणखी आणखी अननस उद्या कापू आपण.
सगळ्यात जास्त हे काम येणार मला.
काय ते डोक्यातलं ना कंपनीत घालायला नको, त्याला हात नाही लावायचं. ही माझी पॅन्टी, ही माझी पॅन्ट. ते माळा इकडे आण पिल्लू, माळा इकडे आण.
या पिढ्यापेक्षा ते पिढ्या परवडलं असतं.
कोणतं? अननस, pineapple. कसं घालायचं?
आण बरं तो फोटो माझा.
लावते कानाला, लावते त्याला, लाव.
लाव.
<laughs> कॅप, पिल्लूचा शर्ट, पॅन्ट, त्यानंतर ही छोटी पर्स आणली आहे ते पिल्लूचं कानाला लावण्यासाठी. हे यांचे हातमोजे. आणि हे सगळ्यात महत्त्वाचे जे आहे तर ह्या आमच्या माळा आहे गणपती बाप्पांच्या. तर कोणतं सगळ्यात छान आहे आणि खरंच म्हणजे यात्रेमध्ये मेल्यामध्ये शॉपिंग करताना स्वस्तात मस्त वस्तू भेटून जातात, त्यामुळे मज्जा पण येते आणि खरंच छान छान वस्तू पण भेटतात. सर्व कपडे प्रेस केले तरी पण 1.25 तास लागलं, 1.25 तास तरी लागला. तर यांचे 4 शर्ट, दोन पॅन्ट होत्या, त्यानंतर माझा एक ड्रेस, पिलूचे दोन ड्रेस. तर पण पिलूची गडबड गोंधळी ते एका तासात सर्व झाले असते. तर आता म्हटलं चला लवकर आवरूया, कारण तुळशीचं लग्न पण आहे, पूजा वगैरे पण मांडायची आहे, तर पटपट कामं आवरत.
तर मी तुम्हाला आधीच म्हटलं हे जे व्हिडिओ आहेत ना तर जुने आहेत पण शेअर करायचे राहून गेले. ते म्हटलं चला आज व्हिडिओ म्हणजे मोबाईलमधला जो स्पेस होता ना सगळा पूर्ण भरलेला होता. म्हटलं चला तर मी व्हिडिओ डिलीट करता करता मला हे व्हिडिओ दिसले आणि म्हटलं चला व्हिडिओ शूट केलेला आहे एवढ्या मेहनतीने तर तुमच्यासोबत शेअर करायलाच पाहिजे. तर त्यामुळे मग हे शेअर करते आहे. तर तुम्ही म्हणाल हे तर खूप आधीचं दिसतं आहे, त्यामुळे तर इथं जे होतं ना तर गावाकडून आल्यानंतर माझ्या जेवढ्या साड्या वगैरे होत्या घेऊन गेलेले ना तसंच त्या सगळ्या ज्या होत्या मी वॉश केल्या होत्या. तर त्यानंतर मग सगळ्या काढून आणल्या आणि सगळ्या पुन्हा फोल्ड करून ठेवत्या आहे. तर गावाकडे गेलं ना तर हाच प्रॉब्लेम असतो, एवढे सगळे कपडे घेऊन जा, पुन्हा जायच्या वेळेस पण बॅगा पॅकिंग करायला वेळ जातो आणि म्हणजे काय काय घेऊन जायचं, हे घेऊन जायचं, ते घेऊन जायचं आणि हेच चालू असतं. आणि पुन्हा आल्यानंतर पण सगळे कपडे वॉश करायचे, माझे, पिल्लूचे, यांचे सगळ्यांचे वॉश करूनच ठेवावे लागतात. आणि मेन म्हणजे तो वॉश नाही केले ना तर मग बुरशी वगैरे लागते आणि आपण घातलेले असते तर ते वॉश करावंच लागतात. आणि हा ड्रेस मी नवीन आणला तर तुमच्यासोबत शेअर केलेलाच होता. मी बहुतेक 500 रुपयाला आणलेला, मला एक्झॅक्ट प्राईस आठवत नाही, पण मी घातला होता. आम्ही जेव्हा पार्टीला गेलो आणि ते व्हिडिओ बघितले असेल, जे न्यू मेंबर आहे त्यांनी नसेल बघितले, तर आम्ही वापीवरून आलो होतो तेव्हा मी आणलेला होता, जवळपास तो 500 रुपयाला भेटला होता आणि छान दिसतोय, स्वस्तात मस्त आहे. त्यानंतर ही साडी तर मी तुम्हाला आधी म्हटलेलं आहे, जेव्हा मी माझ्या बहिणीचं बाळ बघायला गेलो होतो तेव्हा काकीने दिली होती आणि माझ्याकडे अशी सिल्वर प्रिंटची नव्हती आणि थोडंसं वेगळी होती, घातल्यानंतरही छान दिसते. मी गणपतीच्या वेळेस घातली होती. तर व्हिडिओ म्हणजे त्यावरचे फोटो पण मी शेअर केलेले आहे, व्हिडिओ पण शेअर केलेले आहे, तुम्ही सगळ्यांनी बघितलेच असतील, फक्त जे न्यू सबस्क्रायबर त्यांनी नसेल बघितले. तर खूप सुंदर दिसते आणि मेन म्हणजे कलरही छान होता. माझ्याकडे पूर्ण रेड कलरची साडी नव्हतीच, त्यामुळे मग मला आवडली पण आणि घातल्यानंतर पण खूप सुंदर दिसते, तुम्ही बघतच असाल. थोडासा न्यू पॅटर्न होता, म्हटलं चला छान दिसते. तर सगळे आता इथं कपडे जे होते ना तर ते फोल्ड करते. आणि तुम्ही म्हणाल हे प्रेस ना, तर तो प्रेसचा व्हिडिओ बघितला ना, तर हे घड्या वगैरे घालून झाल्यानंतर मग मी प्रेस करून यांचे कपडे ठेवले होते, तेव्हाचा आहे तो व्हिडिओ. तर इथं साडी जी होती ती माझी फोल्ड करून झाली, पुन्हा त्या ज्या आहेत तर बॅगेमध्ये पण पॅक करून ठेवावं लागतात, नाही तर मग असेच इकडे तिकडे घड्या वगैरे त्याला पडून जातात. तर सगळ्या कपड्यांची इथं एक एक करून मी घडी घालते. तर तुम्हालाही गावाला जायला यामुळेच कंटाळा येतो का नक्की कमेंट करून सांगा, कारण मी तुम्हाला म्हटलं ना आल्यानंतर पूर्ण घराची पूर्ण साफसफाई करा, सगळं आवरा, पुन्हा आपलं इकडे तिकडे कपडे आपण असं फास्ट आवरून गेलेलो असतो ना, तर त्यामुळे मग ते पण कामं वाढतात, त्यामुळं मग सगळे कपडे वगैरे सगळं काही आवरावंच लागतं. तर तुमचं हे असंच होतं का नक्की कमेंट करा. आणि तुम्हाला तिकडे ते बेडवरती कपडे दिसत असेल ना तर ते पिल्लूचं काम आहे की असं सुकत घालायचे, कारण पावसाळ्यामध्ये असं आतमध्ये घरामध्ये आणून सुकत घालायचे, त्यामुळे तिथं सगळ्या मग मी साड्या आता जे होतं ना, ज्या साड्यांची बॅगा आहेत तर त्यामध्ये ठेवून देते, कारण मग व्यवस्थित राहतात, घड्या वगैरे अजिबात पडत नाही. तर ही घडी थोडी छोटी करते ह्या साडीची, तिची पहिली पण घडी तशीच होती आणि मेन म्हणजे त्याची बॅग पण तीच आहे, त्यामुळे मग त्यामध्येच ठेवते. तर अशी आतमध्ये करून. आणि अशी जर तुम्ही फोल्ड केली ना साडी, कशी जरी अशी जरी ठेवली बॅगमध्ये न पॅक करता खाली वगैरे पडली तरी पण तिची घडी जी आहे ना ती मोडत वगैरे काही नाही, आपण जर डायरेक्ट केली ना त्यापेक्षा. तर पुन्हा जे होतं तर साड्या व्यवस्थित त्यामध्ये ठेवून दिल्या आणि बघा व्यवस्थित ठेवल्या ना तर टेन्शन नसतं. आणि यावरचं मेन म्हणजे ब्लाऊज छान होतं, त्यामुळे मला जास्त आवडली होती. ब्लाऊज एकदम सुंदर दिसतं घातल्यानंतर, त्यामुळं मग मला आवडली होती. आणि त्यानंतरच मी त्याच्यावरचं ब्लाऊज शिवलं होतं आणि मला आवडतेही ती साडी, कलर पण छान आहे, दिसायला पण छान दिसते. तर व्यवस्थित ब्लाऊज पण त्यामध्ये ठेवलं म्हणजे घालायच्या वेळेस ना लवकर सापडतं. तर बघा ह्या दोन साड्या आणि ती वरची जी आहे ना तर यांच्या मामांनी घेतलेली, तर मी बहुतेक शेअर केलेलं असेल. आणि वरची लग्नाची होती, साधी सिंपल आहे, पण मी अशीच म्हटलं चला ठीक आहे 2-3 वेळेस घातली ना तर मम्मीला देऊन टाकते आणि मम्मीला कसं वापरायला लागतं तर मग मम्मी घालते साड्या, मी काही जास्त वगैरे घालत नाही. आणि त्यानंतर मग आम्ही संध्याकाळी जे होतो ना तर इथं मंदिरामध्ये आलेलो, कारण शनिवार होता. त्यानंतर इथं रुईच्या पानाची माळ घेतली मारुतीच्या मंदिरामध्ये, म्हणजेच आपले हनुमान दादा. तर इकडं कसं आहे ना, आपण लेडीज आपल्या तिकडे कसं मंदिराची पायरी चढत नाही, म्हणजे आतमध्ये जात नाही, इकडे जातात आतमध्ये, म्हणजे राऊंड वगैरे मारतात, पण आपल्याकडे लेडीज जात नाही, त्यामुळे मी पण फक्त वरती जाते, एकदम आतमध्येपर्यंत जात नाही. तर त्यानंतर आपल्याला तर काय ते माळ वगैरे घालू देत नाही, ते स्वतःच घालतात, त्यामुळे मग त्यांच्याकडेच द्यावं लागते. तर त्यांच्याकडेच द्यावं लागते. मग माळ वगैरे दिली, त्यानंतर दर्शन वगैरे घेतलं, 5-10 मिनटं तिथं बसलो आणि त्यानंतर मग आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. आज सकाळी गेलो होतो, दरवेळेस आम्ही संध्याकाळी जात असतो. तर बघा हे अननस जे होतं ना आणलेलं, तर मी इथं कट करते आणि पिलूला खूप आवडतं हे. तर व्हिडिओ भरपूर मिक्स झालेला आहे इकडचा तिकडचा, तर थोडंसं समजून घ्या, कारण सगळे व्हिडिओ जर शूट केलेले असतात मध्ये तुमच्यासोबत शेअर करायलाच पाहिजे, कारण एडिटिंग शूटिंग भरपूर मेहनत असती, सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे मग जर शूट केलेला व्हिडिओ मी तर असं जाऊ देत नाही, खूप जुना असेल कसाही असेल तरी पण मग तुमच्यासोबत शेअर करतेच, कारण काय होतं ना मग व्हिडिओ आपण एवढं मेहनतीने शूट वगैरे करतो आणि ते शेअर करायचं राहून जातं आहे, त्यामुळे मग म्हटलं चला शेअर तर करायलाच पाहिजे. तर हे अननस आम्ही मेल्यामध्ये गेलो होतो तेव्हा आणलेलं होतं, तर इथं व्यवस्थित मी कट करते आणि जे समोरचा तो ग्रीन भाग आहे ना त्याचा देठ किंवा मग तुम्ही शेंडा म्हणू शकतात, काहीही म्हणा जे तुम्हाला माहीत असेल ते, तर मी ते कट करून घेतलं आणि मी ते तसंच ठेवणार आहे. त्यानंतर इथं छान असं अननस मी कट करून घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. व्यवस्थित मस्त कट करून घ्यायचे आणि त्याचे काटे व्यवस्थित काढायचे, नाही तर मग जर तोंडामध्ये गेले ना तो घशामध्ये असे एकदम टोचतात आणि आपल्या जिभेला पण भरपूर टोचतात, त्यामुळे ते काढून घ्यायचे. बघा मी इथे काढून घेतलेले आहे सगळे. त्यानंतर त्याच्या स्लाईस करून घेतल्या आणि असं एक स्लाईस 20 रुपयाला भेटते, त्यापेक्षा एकशे मोठं घेऊन आलं ना तर 100 रुपयामध्ये का 80ला आणलं तर मला आठवत नाही, हे छोटं होतं त्यामुळे. तर मस्त छान होतं आणि जास्त क्वांटिटीही येते आणि मेन म्हणजे जास्त क्वांटिटी येते आणि आपल्यालाही परवडतंही. त्यानंतर उपवास होता त्यामुळे इथं पापड्या तळल्या होत्या त्यांच्यासाठी आणि आमच्यासाठी पण तांदळाचे. आणि बघ इथं मस्त छान अननस कट करून घेतलेला आहे. आणि आता तुम्हाला सांगते लावायचं कसं. तर आता हा जो भाग आहे ना हा व्यवस्थित कट करून घ्यायचा सुरुवातीला, समोरचा भाग जो आहे ना तो व्यवस्थित छान कट करून घ्यायचा. त्यानंतर जे सुकलेले पानं वगैरे असतात ना, तर बघ इथं खाली तुम्हाला दिसतं आहे, तर सुकलेले जे पान आहेत ना तर ते व्यवस्थित काढून घ्यायचे. म्हणजे त्यामुळे ते काय होतं, ते सुकलेले असतात मग त्याला बुरशी वगैरे लागण्याची शक्यता असते. त्यामुळे मग ते व्यवस्थित सगळे काही काढून घ्यायचे. आणि हे जे आहे ना खालचा भाग तो पण व्यवस्थित कट करून घ्यायचा. तर हे ऑलरेडी याचे पानं सुकलेले आहे तरी पण हे येईल मला तरी वाटतंय. आणि एक 10 ते 15 दिवस आपल्याला हे पाण्यामध्ये ठेवायचं असतं आणि त्यानंतर मातीमध्ये लावायचं असतं. मी नेक्स्ट तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर करेलच. मी आता भरपूर म्हणजे चांगले त्याला मुळ्या वगैरे आलेल्या आहेत, आता फक्त मला ते मातीमध्ये लावायचं आहे, पण व्हिडिओ राहिलेलं होतं ते सांगितलं मी तुम्हाला, तर ते पण शेअर करेल. आणि 1 ते 1.5 वर्ष याला फळ येण्यासाठी लागतं. तर आता बघू, ट्राय करून बघायला काही हरकत नाही मला तरी वाटतंय. त्यामुळे मग आता मी ट्राय करते आहे आणि बघू आता काय होते, कसं येतं कसं नाही. आणि ज्याला म्हणजे फळ यायला 1-1.5 वर्ष लागतं, तर बघू आता कसं येईल कसं नाही, तुमच्यासोबत मी शेअर करेनच. त्यामुळे तर व्यवस्थित छान असं इथं मी त्यातले जे खराब पानं होते ना खालचे ते व्यवस्थित काढून घ्यायचे आणि व्यवस्थित काढायचे, नाही तर त्याचे काटे खूप टोचतात. तर बघा भरपूर सुकलेले जे पानं होते ना तर मी इथं ते काढून घेतलेले आहे. आणि त्यांना त्यामुळे काय होतं, त्याला बुरशी वगैरे लागण्याचे चान्सेस जास्त असतात, त्यामुळे काढून घेतले ना तर बुरशी वगैरे लागत नाही आणि ते व्यवस्थित ग्रो होतं. तर बघा इथं मी सगळे काढून घेतलेले आहे. आणि तुम्ही पण कधी अननस ग्रो केलेले आहे का नक्की कमेंट करून सांगा. तर बघू आता कसं येईल काय येईल, तर मी तर तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. आता इथं मी सगळे पानं काढून घेतले आणि आता एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये हे आपल्याला लावायचं आहे. आणि चांगल्या मुळ्या आल्या ना तर 15 किंवा 1 महिनाभर बी तुम्ही याला पाण्यामध्ये ठेवू शकता ग्रो करण्यासाठी. आणि नंतर आपलं मातीमध्ये लावायचं. शक्यतो सॉईल असेल ना तर खूप छान असतं आणि आणखी कंपोस्ट भेटतं बघा, ते जर टाकलं ना व्यवस्थित येतं. बघू आता मी काही ऑर्डर वगैरे केलं नाही, करेलच बहुतेक आणि तुमच्यासोबत शेअर करेनच. तर सगळे पाणी इथं मी काढून घेतले आणि आता एका ग्लासमध्ये पाणी घेऊन मग त्यामध्ये आपल्याला हे ग्रो करायचं आहे. तर मी घरून आल्यानंतर एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं बघा किती छान मुळ्या आल्या होत्या, तर ते तेव्हाच मला हे शेअर करायचं होतं, पण मला काय वाटलं मी केलं असेल.
तर मस्त सर्व किचन धुवून काढलं. इथं फक्त हा तुपाचा डब्बा आहे, कारण जास्त तूप आणलं तेव्हा ठेवलं होतं. आणि ही बरणी आणली तर मी तुम्हाला दाखवलं, तर ते अजून त्याच्यात काही भरलं नाही, ते दाखवलं मी पुन्हा वॉश वगैरे व्यवस्थित छान केल्यानंतर, तर तशी केलीच आहे. आणि हे अननस लावलं आहे, तर बघू आता कसं येतं आहे काय येतं आहे. तर मी लावताना व्हिडिओ काढलेलाच आहे कसं लावायचं ते, पण हे ऑलरेडी याचे पानं ना सुकलेलेच होते, त्यामुळे म्हटलं बघूया आलं तर आहे, नाही तर मग दुसरं आणून लावूया, कारण फ्रेश पाहिजे होतं, कारण पूर्ण ग्रीन असतं ना तर मग छान आलं असतं. तर बघू आता. तर सर्व धुवून काढले, गॅस एकदम चकाचक केला आहे, बेसिन वगैरे सगळं क्लीन केलं आहे. तर भांडे बाहेर घसले होते म्हणून बाहेरच ठेवले. तर बघा
आणि त्यानंतर इथं मला यांना पराठे करायचे होते, तर तेच करते आहे मी. आपले साधेच करते, कोथिंबीर वगैरे घालून. तर व्यवस्थित आपलं हे रुमालवरती. आणि तुम्ही म्हणाल हा रुमाल एवढा म्हणजे काळपट दिसत असेल, तर मी यावरतीच करते. मी दुसरे भरपूर यूज करून बघितले, पण त्यावरती ना हे जे थालीपीठ आहे ना तर व्यवस्थित निघतच नाही, म्हणून मग पुन्हा यावरतीच करायला घेतले. तर सकाळी सकाळी मस्त मी आंघोळ वगैरे केली होती, केस वगैरे विंचरलेले नव्हते, नाही तर तुम्ही म्हणाल काय अवतार घेऊन असं करता आहेत. तर असं काही नाही, केस वगैरे विंचरायचे राहिले होते, पण भूक लागली होती यांना पण पिल्लूला पण, त्यामुळे म्हटलं एकदा थालीपीठ बनवून घेऊया आणि मग बाकीचं आवरता येईल. तर इथं छान असे कपड्यावरती मी थापून घेते आणि लाटून करण्यापेक्षा ना असे थापून केले ना तर खूप छान लागतात, टेस्टी पण लागतात आणि एकदम सॉफ्ट पण होतात. त्यामुळे मी शक्यतो याच पद्धतीने करत असते. तर छान थापून घ्यायचं थोडंसं पाणी लावून आणि पीठ भिजून 1-1.5 तास ठेवायचं, म्हणजे छान होतं. आता आणि थोडंसं झाकण ठेवलं होतं म्हणजे व्यवस्थित छान भाजेल म्हणून. तर या पद्धतीने मस्त मी थालीपीठ करून घेते आहे आणि सगळे काही बनवून झाल्यानंतर मग आम्ही मस्त छान नाश्ता करणार आहोत. तर मस्त छान बनवून घेते आहे आणि याला फक्त काय होतं ना, आपल्या चपात्या लवकर भाजतात, पण हे थालीपीठ भाजण्यासाठी वेळ लागतो, त्यामुळे असं वाटतं मग कधी कधी चपाती केलेली बरी, कारण पटकनही होतात आणि लवकर आपले कामही होतात. त्यामुळे तर आता दोन्ही बाजूंनी छान भाजून घ्यायचं.
आणि बघा इथं आपले मस्त.
मस्त छान थालीपीठ जे आहे ते तयार आहे. आणि लगेच पिल्लूला आणि यांना खायला पण दिलं. म्हटलं चला जे नाश्ता करून घेतला ना, गरम गरम खायला पण छान लागतात आणि टेस्टी लागतात थंड झाल्यापेक्षा. तर गरम गरम मग त्यांना नेऊन दिलं आणि लगेच दुसरं करायला घेतलं. तर असाच छोटासा व्हिडिओ होता. कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. बाय.